धन्यवाद अध्यक्ष महोदय नवी मुंबई महानगरपालिकेच्या पाण्याचे नवीन पर्याय स्तोत्राबाबत नवी मुंबई शहर हे विकसित शहर म्हणून नावारूपाला आलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे पाण्याचे नवीन स्त्रोत्र शोधणे व निर्माणकडे एकमेव महत्त्वाचे काम आहे नवी मुंबई हे वेगाने विकसित होणारे शहर असल्याने त्यासाठी पाण्याची मागणी वाढत आहे सद्यस्थिती नवी मुंबई शहराची वाढती लोकसंख्येप्रमाणेच वाढणे पंतप्रधान आवास योजनेतून शिडक निर्मातील निर्मिती जुन्या इमारतीचे पूर्ण बांधणी गावठण परिसर मोठ्या प्रमाणात होणारी बांधकामं व एमआयडीसी क्षेत्रात वाढणारी झोपडपट्टी औद्योगिक क्षेत्रातील जागेवर निर्माण होणारा टोले जंगल निवासी इमारती यासाठी अतिरिक्त पाणी लागत असणे भविष्यात पाण्याची वाढती गरज असणे नवी मुंबईकरांना मोरबे धरण धरणातून होणारा पाणीसाठा कमी पडत पडतो यासाठी महानगरपालिकेने अतिरिक्त पाण्याचं स्त्रोत्र निर्माण करण्यासाठी लक्ष केंद्रित करणे गरजेचे असणे भविष्यात वाढत्या शहराची दहान भागवण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने प्रयत्न करणे त्यासाठी महानगरपालिकेचे रायगड जिल्ह्यातील टाटा पोईसर पॉवर मीरा हायड्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्पातून आंबा व कुंडलिका नदीतून वाहून जाणारे आठशे एम एल डी पाणी मोरबे धरणातून भोकरपाडा जलशुद्धी केंद्रापर्यंत खेचून के आणण्याची योजना असणे आठशे एम एल डी पाणी साठवण्यासाठी महानगरपालिकेकडे पर्यायी स्टोरेज व्यवस्था असणे एवढे पाणी साठवण्याची क्षमता बोकरपाडा जलशुद्धी केंद्रामध्ये असणे तांत्रिकदृष्ट्या बोकरपाडा जलशुद्धी केंद्र यासाठी सक्षम असणे तसेच रायगड जिल्ह्यातील टाटा पॉवर मीरा हायड्रो इलेक्ट्रॉनिक्स प्रकल्पाचे पाणी मोरबे धरणामध्ये पाईप ला लाईनद्वारे ठरवणे याकरता नवीन साठी पाण्याचे नवीन पर्यायी स्तोत्र करण्याची तातडीने कारवाई करणे व शासनाच्या हे निदर्शनास आणून देत आहे धन्यवाद